आझाद मैदानात आंदोलनाला बसलेल्या मनोज जरांगे यांच्याशी चर्चा करण्यासाठी माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे दाखल झाले. माजी न्यायमूर्ती शिंदे यांनी कुणबी नोंदी किती सापडल्या या संदर्भातील माहिती दिली. शिंदे समितीनं 13 महिने अभ्यास केला, आता मराठवाड्यातील मराठा कुणबी असा अहवाल द्यावा अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. 2,39,000 प्रमाणपत्र मान्य झाल्याची माहिती देखील न्यायमूर्ती शिंदे यांनी मनोज जरांगे यांना दिली आहे. मनोज जरांगे काय म्हणाले? शिंदे समितीनं 13 महिने अभ्यास केला, आता मराठवाड्यातील मराठा कुणबी असा अहवाल द्या अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली. 58 लाख कुणबी हा नोंदी मराठी आणि एकच असल्याचा पुरावा आहे. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा GR काढावा अशी मागणी जरांगे यांनी केली आहे. सरसकट मराठे कुणबी ठरत नाहीत तर ओबीसीत जात सरसकट कशी जाते असा सवाल मनोज जरांगे यांनी केला. अर्धे मराठे कुणबी, अर्धे मराठे मराठे कसे असा सवाल जरांगे यांनी केला. अर्धा पश्चिम महाराष्ट्र, अर्धा मराठवाडा कुणबी आहे. कोकणातले मराठे, पठार भाग मराठा आहे, तर खानदेश विदर्भातले मराठी कुणबी आहे असं मनोज जरांगे म्हणाले. 58 लाख नोंदी मराठा आणि कुणबी एकच असल्याचा पुरावा आहे. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा GR काढावा, GR काढल्याशिवाय मी हटणार नाही असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. मराठा कुणबी एक असल्याचा GR काढायला मुदत देणार नाही असंही मनोज जरांगे यांनी सांगितलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये 1,23,000 कुणबी होते, ते कुठं गेले असा सवाल मनोज जरांगे यांनी केला. बीड जालना जिल्ह्यातील कुणबी कुठं गेले असा सवाल मनोज जरांगे यांनी केलाय. माजी न्यायमूर्ती शिंदे काय म्हणाले? आतापर्यंत मराठवाड्यात 2,47,000 नोंदी मिळाल्या. नोंदी मिळालेल्यांपैकी 2,39,000 प्रमाणपत्र दिले. महाराष्ट्रात संपूर्ण 58 लाख नोंदी मिळाल्या. संपूर्ण महाराष्ट्रात 10,35,000 प्रमाणपत्र दिले. गॅझेटियर लागू करणार, पण कोणत्या संदर्भात ते अजून ठरायचे. अभ्यास करून गॅझेटियरचं कायद्यात रूपांतर करावं लागेल. गॅझेटियरसाठी 6 महिन्याचा कालावधी लागेल असं न्यायमूर्ती संदीप शिंदे म्हणाले. जातीचा दाखला व्यक्तीला मिळेल, सरसकट समाजाला नाही अशी देखील माहिती न्यायमूर्ती शिंदे यांनी दिली आहे. सर्व मराठ्यांना कुणबी ठरवता येणार नाही. मराठवाड्यातले मराठे कुणबी हे तत्वतः मान्य असल्याचं न्यायमूर्ती शिंदे यांनी म्हटलंय.